महाराष्ट्र चॅम्पियन बोरा भारत पवार आणि आजूबाजूचा कोल्हापूर जिल्ह्यातील अक्षय चौगले हातवरती. सर्वांनी शांत भागात कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. एक तगडी कुस्ती सध्या भोतल्या शाळेला सराव करतो असा अक्षय चौगले लढतोय आणि भारत पवार गेल्या वर्षी या पोरानं विजयाची मत मिळवली या मैदानावरती आणि चालू सीझनचा धूमधडाका झाला असा भारत पवार क्रांतिकारकांना कुंड सुरेश बोधे शिवरेकरांचा पट्टा येतो. शिवाजीनगरचा पोरगा असा भारत पवार लढतोय उजव्या पवित्र्यावरती आणि अक्षय चौगुले रुस्तम हिंद दादूमामा चौगुले. अहो वडिलांना जेवढे किताब तेवढे मुलाने कमवले. विनोद चौगुले हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी 2000 सालचे. त्यांचा गावाला पोरगा अक्षय चौगुले आणि त्याचा कब्जा घेतला इकडे भारत पवारनं. उमेश बाजीराव शिंदे साहेब जरा हात वरती करा. धन्यवाद. पैसे अनेकांजवळ आता कुठले पैसे कुठे खर्च करावे त्यांना विचारा. 21,000 रुपये वरती कुस्ती लागलेली आहे आणि खऱ्या अर्थाने मैदान घेण्यामध्ये ज्यांचा सहकार्य असतो असे माननीय श्री उमेश शिंदे, विजय शेठ निकाल. आकडी मारण्याचा प्रयत्न, आकडी खासियत जगत जेत्या कामाची आकडी विजय शेठ निकाल. त्याचप्रमाणे माननीय श्री नंदकुमार सावराव शिंदे, अमोल शेठ दुसा, संजय पवार, श्रीकांत मारुती शिंदे, श्रीकांत व्यंकट शिंदे, प्रकाश मारुती शिंदे फौजी. त्या पद्धतीने प्रत्येक कार्यामध्ये सहभाग दाखवणारा आपला group Phalka group Amberi, classmate group Amberi. मैत्री कशी असावी? हम साथ साथ हे ग्रुप एक चाक मारण्याचा प्रयत्न इकडं. हम साथ साथ हे ग्रुप आंबेरी, विष्णू विठोबा शिंदे. त्या पद्धतीने माननीय श्री अरुण शंकर शिंदे या सर्व दानशूर व्यक्तिमत्वांचा मी पुन्हा एकदा आभार मानतो. आपल्या हातून असं सत्कार्य, देवकार्य, देशकार्य हे धर्मकार्य घडावं हे कार्तिक स्वामींच्या चरणी इच्छा सर्वांनी पूर्ण करायची. दोघांनाही समान समान संधी. कुस्ती इकडे गुणावरती नोंद घ्या, गुणावरती ना कुस्ती मैदानी कुस्ती सुरुवात. पवन पाटोळे आणि फाळके पैलवान कुस्ती करायची. प्रकाश राजाराम शिंदे आपले देखील कौतुक आहे. कुस्ती सारख्या रांगड्या खेळावरती प्रेम करणारे व्यक्तिमत्व. धन्यवाद.
भोसऱ्याचे व्हाईस चेअरमन नारायण कोमकर या ठिकाणी उपस्थित आहे. आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. त्याच पद्धतीनं खालच्या आंबे रेखाव आता दत्तात्रय रेखाव या ठिकाणी उपस्थित आहे. आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. धन्यवाद. भारत पवार म्हणतात तिथं, भारत पवार कुस्तीला निकालच लागणार. कपडे लगेच काढा, कपडे. अक्षय पवार आणि तुषार, कपडे लगेच काढा. चला बोला. आणि 24 तारखेला अधिक तात्या जाधव जाहीर करतायत निकाल होतं जंगी मैदान. तिसऱ्या शर्वरी श्रावणातल्या पारपटा या मौजे भोसरी मुक्कामी. उतरणाऱ्या प्रयत्न घेतो अक्षय चौगुलेचा, पण ते जाणलेला भारत पवारनं. घराला एक तयार करा. मृत्यू हा अटळ आहे, हे कटसत्य आहे. खऱ्या अर्थानं कशावरती लक्ष द्यायचं, शरीर माध्यम खरोखर मसाधन हे दाखवून दिलं राजर्षी शाहू महाराजांनी. बाहेरून कोणी सुद्धा बोलू नका, विनंती. बाहेरून बोलणारे कुस्ती गुणावरती नोंद घ्या. पवन टाकळे आणि पाहिजे परवा अतितटीची कुस्ती गुणावरती नोंद घ्या. आणि या मैदानावरती पहिलीच कुस्ती अशी तेवढी गुणावरती होती. आणि मंगेश शिंदे होता त्यांचा दिवा आणि खऱ्या अर्थानं कष्ट करू होत करू लोकांच्या पैशाला खऱ्या अर्थाने ओ बच गयो, फिर भी पकडा गयो. काही शकता अक्षय जाधवला जोड द्या. कोण आहे का? आहे का कोण? अक्षय जाधव फिरतोय, जोड द्या. मंगेश शिंदे यांच्याकडून उत्कृष्ट कामासाठी माझ्यासाठी 101.
सुनील मास्टर
भारत पवार टाळ्या टाळ्या उलटी उडी घेतोय. वा भारत पवार पुन्हा एकदा उलटी उडी मारावी आंबेडकरांची इच्छा आहे. पुन्हा एकदा ज्यांनी पाहिलं त्याने पाहिलं जरा एवढा बोजा.